नमस्कार लाडक्या बहिणींनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी आणि महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांची चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना यामध्ये आता अंगणवाडी सेविका हे पाच प्रश्न विचारणार आहेत. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना ते पाच प्रश्न कोणते विचारणार आहेत याविषयी थोडक्यात अशी एक माहिती आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांची चौकशी सुरू, तसेच अंगणवाडी सेविका विचारणार हे पाच प्रश्न. तर मित्रांनो, काय आहेत ते पाच प्रश्न हे आपण पाहूया. तर मित्रांनो, पाहू शकता इथे की महाराष्ट्रात सध्या एकच चर्चा आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर ही योजना गेल्या काही महिन्यापासून सर्वत्र गाजत आहे. विशेषतः विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये या योजनेची खूप चर्चा झाली. महायुती सरकारने ही योजना जाहीर केल्यानंतर लाखो महिलांनी याचा लाभ घेतला. पण आता एक मोठी बातमी समोर येत आहे की या योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या काही महिलांची आणि काही प्रकरणामध्ये पुरुषांचीही चौकशी सुरू झालेली आहे. यवतमाळ जिल्ह्यात तर या चौकशीने वेग घेतला आहे. तर चला जाणून घेऊया याबद्दल सविस्तर अशी माहिती. तर मित्रांनो, पाहू शकता काय आहे सविस्तर अशी माहिती. तर यामध्ये अंगणवाडी सेविका विचारणार हे पाच प्रश्न. तर कोणते ते पाच प्रश्न आहेत याविषयी थोडक्यात अशी माहिती पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, चौकशीच्या प्रक्रियेत अंगणवाडी सेविका लाभार्थ्यांना पाच महत्त्वाचे प्रश्न विचारणार आहेत. हे प्रश्न योजनेच्या पात्रतेच्या निकषाशी संबंधित आहेत. यामुळे लाभार्थ्यांची खरी माहिती समोर येईल आणि कोण अपात्र आहे स्पष्ट होईल. हे प्रश्न असे आहेत. तर यामध्ये पाहू शकता की पहिला प्रश्न असा आहे की यामध्ये तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे. त्याच्यानंतर योजनेच्या निकषानुसार ज्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे त्या कुटुंबातील महिला योजनेसाठी अपात्र ठरू शकतात. तसेच दुसरा प्रश्न आहे की तुम्ही इन्कम टॅक्स भरता का, कारण इन्कम टॅक्स भरणाऱ्या कुटुंबातील महिलांना योजनेचा लाभ मिळत नाही. तिसरा प्रश्न आहे, तुमच्या घरात किती महिलांनी योजनेचा लाभ घेतला आहे. योजनेच्या नियमानुसार एका कुटुंबातील फक्त एकच महिला पात्र आहे.
चौथा प्रश्न असा आहे, तुमच्याकडे मोठा बंगला आहे का? आणि शेवटचा प्रश्न आहे, तुमचं वार्षिक आर्थिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे का? कारण या योजनेसाठी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असणं आवश्यक आहे. तसेच पुढेही पाहू शकता की या प्रश्नांमुळे लाभार्थ्यांची आर्थिक सामाजिक स्थिती स्पष्ट होईल. जर कोणी खोटी माहिती दिली असेल तर त्यांना योजनेतून बाहेर काढलं जाईल. यामुळे योजनेची पारदर्शकता वाढेल आणि खऱ्या गरजूंना लाभ मिळेल. तसेच मित्रांनो, पुढे पाहू शकता की यामध्ये योजनेचे निकष आणि पात्रता. तर मित्रांनो, यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी काही ठराविक निकष आहेत. यामध्ये प्रामुख्याने महिलांचे वय एकवीस ते पासष्ट वर वर्षादरम्यान असावे, ती महाराष्ट्राची रहिवासी असावी आणि तिच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी असावं. याशिवाय लाभार्थ्याचं बँक खातं आधार कार्डशी जोडलेलं असणं गरजेचं आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी ऑनलाईन अर्ज करणं आवश्यक आहे. यासाठी अद अधिकृत वेबसाईट किंवा मोबाईल ॲप उपलब्ध आहे. याशिवाय सेतू सुविधा केंद्र किंवा अंगणवाडी सेविकांच्या मदतीनेही अर्ज करता येतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की आता यामध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचीही चौकशी सुरू, तसेच अंगणवाडी सेविका हे कोणते प्रश्न विचारणार आहेत याविषयी थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.